maharashtra kesari हा किताब म्हणजे राज्यातील कुस्ती विश्वाचा सर्वोच्च मानाचा मुकुटमणी. एकोणीसशे साठ पासून सुरू झालेल्या या परंपरेतून अनेक दिग्गज पैलवान घडले आणि कुस्तीला नवी ओळख मिळाली. मात्र गेल्या काही वर्षात या किताबावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. संघटनांमधील मतभेद, श्रेयवाद आणि राजकीय हस्तक्षेप यामुळे ही स्पर्धा वर्षातून एकदा न होता तीन ते चार वेळा घेतली जाते. यामुळे किताबाची प्रतिष्ठा कमी झाली असून खरा महाराष्ट्र केसरी कोण हेच लोकांना समजेनासं झालंय. याविषयी अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar news line. Double Maharashtra Kesari पैलवान चंद्रहार पाटील यांनी या घडामोडींविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर शासनाने या प्रकरणी तातडीने निर्णय घेतला नाही तर ते मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार गतवर्षी निवडणुकांमुळे स्पर्धा पुढे ढकलली गेली आणि परिणामी दोन हजार पंचवीस मध्ये दोन स्पर्धा झाल्या. एवढंच नाही तर याच वर्षी नोव्हेंबरमध्ये पुन्हा दोन स्पर्धा होणार आहेत. अशा परिस्थितीत एका वर्षात चार ते पाच महाराष्ट्र केसरी किताबदार निर्माण होतील, जी स्थिती हास्यास्पदच ठरेल. या स्पर्धेच्या विजेत्याला शासनाकडून पेन्शन आणि इतर सुविधा दिल्या जातात. मग एका वर्षात अनेक किताबदार झाल्यास खरा किताब कोणाला द्यायचा हा प्रश्न निर्माण होतो. कुस्तीगिरांची हेळसांड, चाहत्यांमधील संभ्रम आणि किताबाच्या प्रतिष्ठेवरचा परिणाम यामुळे खेळाडूत नाराजी आहे. यापूर्वी पाटील यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण केलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांना भेटून त्यांनी दरवर्षी एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा व्हावी अशी मागणी केली होती. मात्र अद्याप ठोस तोडगा निघालेला नाही. पाटील स्पष्टपणे म्हणतात की त्यांचा कोणत्याही संघटनेला विरोध नाही, पण महाराष्ट्र केसरी किताबाची किंमत आणि परंपरा वाचवायची असेल तर दरवर्षी एकच स्पर्धा झाली पाहिजे, अन्यथा खेळाडूंचा विश्वास उडेल आणि राज्यातील कुस्ती संस्कृतीवर गदा येईल. त्यामुळे आता या प्रश्नावर शासनाने निर्णायक पाऊल उचलण्याची गरज आहे. महाराष्ट्र केसरी किताब वाचवण्यासाठीचा हा लढा फक्त पैलवानांचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीचा सन्मान आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.